Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
दादा पीर यांच्या संदल उरूसनिमित्त तक्ती दरवाजा येथे भंडारा. सुफी संत असलेले दादा पीर यांच्या संदल आणि उरूस निमित्त तक्ती दरवाजा येथे भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सायंकाळी पाचच्या दरम्यान संदल निमित्त आशा टॉकीज तक्ती दरवाजा येथून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीला तक्ती दरवाजा येथून सुरुवात करण्यात आली आणि दादा पीर यांच्या दर्ग्याला चादर अर्पण करून मिरवणूक समारोप करण्यात आला. यावेळी तक्ती दरवाजा यंग पार्टीचे अध्यक्ष कासिम शेख, प्रेमशेठ नवलानी, राकेश नवलानी, कोतवालीचे A P I Vikas Kale, police सहाय्यक उपनिरीक्षक कोकाटे मॅडम, साबीर शेख, अझर सय्यद, अदीब शेख, तन्वीर शेख, शाह फैजल सय्यद, जावेद शेख, पैलवान शाहिद शेख, फुरकान शेख, हाफिज शेख, इब्राहिम शेख, आवेज सय्यद, बुरहान सय्यद, फयज शेख, अरबाज शेख, हरीश नवलानी, शेख मोहम्मद हुसेन, नासिर खान आदी युवक उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.